नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जीवनामध्ये योग सर्वांगीण विकासाचा केंद्रबिंदू आहे, असे प्रतिपादन योग विशारद लक्ष्मण निरसर यांनी केले. पाहुयात सविस्तर वृत्त. आरोग्यवर्धिनी योग शिक्षक व पतंजली योग शिक्षक यांच्या वि विद्यमानातून योग शिक्षक सिद्धेश्वरप्पा सोनवळे सर व योग विशारद लक्ष्मण निरस सर यांच्या मुख्य नियोजनातून वनभुजवाडी पारवा येथे सात दिवसीय योग प्रशिक्षण शिबिराचा समारोप झाला. पारवा व वनभुजवाडी तालुका पालम येथे सात दिवसीय योग प्रशिक्षण घेण्यात आले. यामध्ये बाल आबाल वृद्धासह महिला भगिनींची उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसून आली. यावेळी व्यक्तिमत्व विकास साध्य करायचा असेल तर योगामध्ये सत सातत्य असेल असले पाहिजे, असे प्रतिपादन योग विशारद योग प्रशिक्षक लक्ष्मण निरसर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सिद्धेश्वर आप्पा सोनवळे सर यांनी केले. तर यावेळी संघरक्षित Gaikwad sir, Rajesh Ambore sir, Bharti Jadhav sir, योगगुरू Prakash Dikale sir, Kishan Mutkhede sir, Virbhadra Tadpalle sir, Suryakant Sonole sir, Sahebrao Tadpalle sir आदींनी योग प्रशिक्षण शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. तर सर्वांचे आभार शिवानंद लांडगे सर यांनी मानले. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा व ताज्या घटना घडामोडी जाणून घ्या. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात काही योग प्रशिक्षणातील क्षणचित्रे.
आरामात आरामात. दुसऱ्या साईडला. कोणतेही आसन करते वेळेस श्वासावर नियंत्रण ठेवायचे. चेंज. सरांकडे लक्ष द्या. आरामात आरामात. दुसऱ्या साईडला.
कोणतेही आसन करते वेळेस श्वासावर नियंत्रण ठेवायचे. चेंज, सरांकडे लक्ष द्या.
हे फूट दाबायचं, ऑटोमॅटिक फूट निघाले. दोन्ही हात समोर, दोन्ही हात विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने आता दोन्ही हात समोर, डावीकडे, परत समोर, उजवीकडे. पूर्ण बोटाला ते बसला पाहिजे. वाटलं तर पायामध्ये थोडंसं अंतर घ्या म्हणजे व्यवस्थित होतं. बघा थोडंसं फिरवा असं. आता दोन्ही हातामध्ये अंतर घ्या, पायामध्ये थोडंसं. बघा फील द्यायला का? चेन थोडंसं आता खांद्यावर हात असं पाठीमागे. ओके, आता पूर्ण जे हलणार हात आहे. आपण शिव पकडतो पूर्ण वेळ जातो.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.